नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वळूया मुख्य बातमीपत्राकडे. मिरज विधानसभा मतदारसंघातून माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मारला चौथ्यांदा विजयाचा षटकार. मिरज विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. मिरज विधानसभेचा आज निकाल जाहीर झाला. यामध्ये सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री माननीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी बाजी मारली. तसेच आपल्या विजयाचा चौकार देखील त्यांनी मारला. डॉक्टर सुरेश खाडे यांच्या पारड्यामध्ये तब्बल 1,29,766 मते मिळाली. अर्थातच डॉक्टर सुरेश खाडे हे 45,195 मतांनी विजयी झाले. डॉक्टर सुरेश खाडे यांचा हा ऐतिहासिक विजय ठरला आहे, कारण हा विजय मिरज तालुक्याचा विकास द्विगुणित करणारा नक्कीच ठरेल. डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हक्काचा मतदारसंघ मानल्या जाणारा मिरज पूर्व भागातून, खास करून बेडग या गावातून 4,500पेक्षा जास्त मताधिक्य सुरेश भाऊ खाडे यांना मिळाले आहे. डॉक्टर सुरेश खाडे यांच्या विजयामुळे संपूर्ण मतदारसंघामध्ये आनंद उत्सव साजरा होत आहे. आगामी स्थापन होणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये सुरेश खाडे हे कायम मंत्री असतील, हीच अपेक्षा मतदारसंघातील सुज्ञ नागरिक बाळगत आहेत.